चोपडा तालुक्यातील केळींना परदेशासह उत्तर भारतात मागणी, केळीचा भाव स्थिर असल्याने शेतकरी समाधानी. जळगाव जिल्हा हा केळी उत्पादक जिल्हा म्हणून ओळखला जातो. जळगाव जिल्ह्यातील चोपडा, यावल, रावेर, मुक्ताईनगर हा पट्टा केळी उत्पादक म्हणून ओळखला जातो. जळगाव जिल्ह्यातील या पट्ट्यातील केळी उत्पादक शेतकरी एक्सपोर्टसाठी जाणाऱ्या केळीच्या पिकांचं खूप मोठ्या प्रमाणावर निगा राखत असतात. एक्सपोर्ट क्वालिटी केळी ही प्रदेशात मोठ्या प्रमाणावर जात असतात. त्याचबरोबर उत्तर भारतात देखील केळीला आता मोठ्या प्रमाणावर मागणी असते. चोपडा येथील व्यापाऱ्यांच्या माध्यमातून उत्तर भारतात केळी विक्रीसाठी जात असते. सध्या केळीचा भाव 1500 असल्याने स्थिर आहे. त्यामुळे केळी उत्पादक शेतकरी लागलेला खर्च काढून काहीतरी उत्पन्न हाती येणार असल्याने समाधानी आहे. केळीचा भाव कमी राहिल्याने शेतकऱ्यांना परवडत नसतो, परंतु सध्या केळीचा भाव स्थिर असल्याने केळी उत्पादक शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. चोपडा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर केळी लागवड केली जाते व तालुक्यातून केळी परदेशात व उत्तर भारतात जात असतात, असे केळी उत्पादक शेतकरी यांनी सांगितले.
आपल्या शेतात आता केळीचे काढणी चालू आहे.
हां.
तर केळीला काय भाव आहे आता आणि ज्या भावामध्ये आता विकली जाते त्यात आपल्याला परवडते का?
आज आपण आता समजा माल दिला आहे, आपण 1500च्या भावाने दिला आहे. साधारण 1500 म्हणजे आपलं याच्यामध्ये समजा खर्च वगैरे निघून एक थोडंसं आपल्याला मिळतं समजा, म्हणजे असं पाहिजे तेवढं पण नाही आहे, पण मग समाधान आहे.
मिळते आहे, समाधान आहे.
हां हां.
यावर्षी केळी चांगलं शेतकऱ्यांना चांगल्या
बऱ्यापैकी पैसे झाले शेतकऱ्यांना समजा. यावर्षी केळीचे भाव टिकून राहिले एकदम.
टिकून राहील.
मध्यंतरी जसे 500-700 होता तसे यावर्षी झाले नाही, तशी पोझिशन आली नाही, म्हणून ते यावर्षी बरं आहे जरा,
हं, हं. म्हणजे शेतकऱ्यांचं समाधान आहे या हां.
शेतकऱ्यांना समाधान
काही केळी आपले परदेशात जाते आपल्या जळगाव जिल्ह्याचे, या संदर्भात काय सांगणार?
आहे. आपल्या जळगाव जिल्ह्यामधून बऱ्यापैकी आता एक्सपोर्ट क्वालिटीचे माल तयार होत आहे आणि आपले शेतकरी आता त्याच्याकडे हळूहळू वळत आहे.
हं. वळत आहेत, त्याच्यामुळे त्याला भावही चांगला मिळत असेल.
हां हां. आणि एक्सपोर्ट क्वालिटी असली तर मग तुम्हाला त्या हिशोबाने भाव पण भेटतो. आणि माझं तरी शेतकऱ्यांना सांगणं आहे की शेतीमध्ये थोडंसं लक्ष देऊन काळजीपूर्वक केलं तर तुम्हाला त्याचा बेनिफिट पण जास्त मिळणार आहे. एक्सपोर्ट क्वालिटी तयार केली तर त्याच्यात तुम्हाला जास्त पैसा भेटणार आहे.
बरोबर बरोबर. आपण नेहमी म्हणतो की शेतकऱ्यांना शेती परवडत नाही, शेती परवडत नाही. तर मग याच्याने आपण जर मेहनत केली तर आपल्याला ना परवडेल.
बघा, कुठलंही क्षेत्र असलं तिथे जर आपण नाही मेहनत केली तर आपल्याला तिथे काहीच भेटणार नाही.
बरोबर.
शेवटी आपलं पण कर्तव्य आहे की आपण बी आवर्जून तिथे लक्ष दिलं पाहिजे, काळजीपूर्वक केलं पाहिजे, तर शेतीमध्ये भेटतं.
भेटतं.
हो,
म्हणजे जेवढं आपण मेहनत घेतली तेवढं आपल्याला त्याच्यापासून उत्पन्न मिळतं आहे.
मिळतं.
अच्छा. किती आहे दादा आपले हे?
आता हे माझं 8,000 लागवड आहे समजा.
8,000.
हो, इथं आपल्या माल कुठं जातो हा?
आता हा समजा आजची गाडी माझी ती दिल्ली मार्केट लोडिंग आहे.
दिल्ली.
हां, मी चोपड्याच्या व्यापाऱ्यां थ्रू दिल्लीला पाठवतो.
दिल्लीला पाठवतो. काय नाव आहे दादा आपलं?
माझं नाव सदानंद तोताराम पाटील, राहणार गोरवाले बुद्रुक, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव.
ओके.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
Loknayak news.